मातृदिनाच्या निमित्ताने आईचे डिजिटल ज्ञानस्नान. पंढरपूर, दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस. मातृदिनाचे औचित्य साधून I I T computers Pandharpur येथे एक आगळावेगळा आणि हृदयस्पर्शी उपक्रम राबविण्यात आला. या दिवशी विद्यार्थ्यांच्या आईंसाठी खास संगणक शिक्षण सत्राचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या आईला स्वतः शिकवण्याचा अभिमान आणि आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होता. या उपक्रमात I I T कम्प्युटर्सचे संचालक नितीन आसबे sir, Datta Kalkumbe sir, Rohini Manjare madam, Vaishnavi Patil madam यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात गुलाबपुष्प देऊन मातांचे स्वागत करून करण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या आईला संगणक सुरू करणे, बंद करणे, टायपिंग करणे, ग्रीटिंग कार्ड तयार करणे, एक्सेलमध्ये निकाल बनवणे, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करणे, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये वर्ड आर्ट, ए आयचा वापर करणे, तसेच इरा प्रणालीविषयी माहिती देणे आणि ती वापरण्याचे प्रशिक्षण दिले. मातांमध्ये आधुनिक तंत्रज्ञान शिकण्याची उत्सुकता दिसून आली. पहिल्यांदाच संगणकासमोर बसलेल्या अनेक माता या अनुभवाने अगदी भारावून गेल्या. कार्यक्रमानंतर सर्वांना थंड पेय देण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या भावना बोलून दाखवत आईबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी रोहिणी मांजरे मॅडम व नितीन आसबे सर यांनी आईचे महत्त्व अधोरेखित केले. उपस्थित मातांनी अशा उपक्रमाचे कौतुक केले. मातांनी आपल्या प्रतिक्रिया देताना I I T कम्प्युटर्सचे मनपूर्वक आभार मानले. आमच्याच लेकरांनी संगणक शिकवला, ही भावना शब्दात सांगता येणार नाही, असे सांगताना त्यांचे डोळे पाणावले. कम्प्युटर शिकल्या त्या मातांनी आणि शिकवलं त्यांच्या लेकरांनी. हा अनोखा उपक्रम सर्व उपस्थितांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला.
मला आम्हाला तिघीला खूप कष्ट करून वाढवलंय. आता आई दुसरीकडे कामाला जाते, पण आम्हाला ती बाहेर कामाला जाते, तिथं पैसे कमवून आम्हाला तिघीला शिकवते. आता तिनं आम्हाला M S C I T लावली. पुढे जाऊन पुढे जाऊन आपल्याला आयुष्यात काही कमी पडू नये म्हणून तिनं आम्हाला M S C I T शिकवली. पुढे कॉलेजमध्ये जाऊन आपल्याला कॉम्प्युटरवर किंवा उद्या जॉब मिळाल्यावर कॉम्प्युटर अजिबात कमी पडू नये, शिकायचं राहू नये म्हणून तिनं आता कष्ट करून आम्हाला कॉम्प्युटर शिकायला लावले. पुढे जॉबसाठी तिनं आम्हाला शिक्षण अजिबात कमी पडून दिलं नाही. आज माझी एक मोठी बहीण आहे, तिला म्हणजे लग्नासाठी एवढा फोर्स करत नाही, तरी पण तिला अजून शिकवते, कारण की तिला पुढे जॉबसाठी काही प- कमी पडू नये. नमस्कार, मदर्स डे निमित्त तुम्हाला.
सर्वांनी शिकायचं.
मी पण इथं तुमच्या मुलींसारखी कॉम्प्युटर शिकायलाच येते बरं का. मलाही दोन मुलं आहेत लहान, एक तिसरीला आहे आणि एक छोट्या गटात जातो आता. तर मला एवढं सगळ्यांना सांगायचं आहे, सगळ्या मुलींना सांगायचं आहे स्पेशली की तुम्हाला जे म्हणजे घरचे जे पालक तुम्हाला जे पाठवतेत ना, त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देऊ नका. आणि तुम्हाला पण जे शिकवतेत ते त्यांना वाटतं की आपली मुलगी, आपला मुलगा पुढे जावा. आणि तुम्हाला सांगत असते सारखं की बघ, तुम्हाला वाटतं ह्याच्यासोबत तुलना करते, त्याच्यासोबत तुलना करते, पण त्यांना वाटतं जसे शेजारचे आपले म्हणजे शेजारचे जसे शिकतेत आपल्या मुलं, तसे आपली पण मुलं शिकावते आणि त्यांचं नाव मोठं व्हावं, त्यांच्या नावाला म्हणजे कसं आहे आता काय काय जणांच्या आई वडिलांना त्यांच्या नावावरून की बघा ह्याची आई आहे, त्याची आई आहे असं वड म्हणल्यानंतर त्यांच्या आई वडिलांची किती मान उंचावते, बाबा तुझ्या म्हणजे लेकरांच्या नावानं आपल्याला ओळखतेत असं. तर मुलींना मी एवढं सांगू इच्छिते की आपली शिकण्याची फक्त जिद्द ठेवा, का तर तुमची पण जिद्द असली पाहिजे की मला शिकायचंय. तर मी सांगू इच्छिते की इथं माझी लग्नाच्या अगोदर फक्त बारावी झालेली होती. नंतर मी माझ्या सासऱ्यानंतर मला दोन मुलं झाल्यानंतर परत मी माझ्या सा सासूबाईंचं महत्त्व, मी त्यांना सुद्धा मातृदिनाच्या शुभेच्छा खरं इथं देते. आज मी त्यांना घेऊन येणार होते पण काही कारणास्तव मी नाही आणू शकले. तर असं काही नाही की आईच फक्त, म्हणजे त्या पण कोणाच्या तरी आईच आहे आणि त्यांचाही मला फुल सपोर्ट आहे शिक्षणासाठी. तर मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं तीन वर्ष मुलगा झाल्यानंतर छोटा, आणि नंतर आता एम एला पण ॲडमिशन आहे माझं, फर्स्ट इयर चालू आहे. आणि आता त्यांनीच म्हटलं की घरात कॉम्प्युटर आहे पण चालवता येत नाही, तर तू पहिला शिक आणि मग तुझ्या मुलांना शिकव. तर आम्हाला जे करता आलं नाही ते आता तुम्ही म्हणजे तुमच्यासाठी सपोर्ट आहे तर तुम्ही करून दाखवा किंवा तुम्ही करा, कुणी काही म्हणू देत. आता बाकीच्या म्हणजे असतं की प्रत्येकाच्याच गावात किंवा बायका म्हणतात की काय करणार आहे आता तुम्ही एवढं शिकवताय तिला, तर पुढं काय करणार आहे शिकून, तर तिच्या तिच्या तर लेकरांना शिकवल ना, एवढं त्या बोलतात त्यांना. तर एवढंच बोलू इच्छिते मी आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मातृदिनाच्या शुभेच्छा. Thank you.
निमित्त आमच्या अ, माझ्या मुलगीनं समीक्षा गणेश गवळे यांनी अ, सकाळी अ, चार पाच दिवस झाले सांगते, मम्मी आपण आपण I I T computer सेंटरला भेट द्यायला जायचं आहे. मला खूप आनंद झाला, कारण की मी कॅम्प्युटर हा हाताळताना बघितला पण नव्हता, कसा हाताळायचा, कसं काय करायचं. का- परत नंतर काय झालं, नंतर ना मा- ब- का- मी तिला विचारलं किती वाजता जायचं, ते म्हणले साडेआठ वाजता. मी घरचं खूप सगळं काम करून आवरून I I T सेंटरला भेट दिली. नंतर ना त्याने मला ग्रेटिंग करायला शिकवलं, परत आपले नेम कसं काढायला शिक करायचं ते शिकवलं. परत नंतर ना अ, एक दोन चार्ट कसं तयार करायचं ते शिकवलं.
माझे नाव तेजस्विनी राजू काळे. मी I I T computers पंढरपूरमध्ये शिकते. अ, मी माझ्या मम्मीचा आजचा अनुभव सांगते. माझी मम्मी माझ्यासोबत कधी आली नव्हती, अ, शाळेतही नाही आणि कुठं नाही. आज पहिल्यांदा माझ्या मम्मीने अ, एवढा लांबचा प्रवास केला माझ्यासोबत आणि मला तिच्यासोबत येताना एक वेगळीच फिलिंग येत होती. अं, की मी हा दिवस कधी विसरू शकत नाही आणि माझी मम्मी पहिल्यांदा इथे आली, तिला कम्प्युटर कसा हँडल करायचा हाही मी आज तिला शिकवणार आहे. याचा मला खूप आनंद होतोय की माझी मम्मी पण पहिल्यांदा कम्प्युटर शिकणार आहे. धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
काल विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की उद्या मातृदिन साजरा करायचा आहे, त्यासाठी आपल्या आईला घेऊन या. तुम्हा सर्व आईंचा आभार की तुम्ही तुमच्या मुलांसाठी इथपर्यंत आलात, जेणेकरून त्यांनाही आणखी पुढे जाण्यासाठी प्रेरणा मिळेल, त्यांनाही आनंद वाटेल की आपली आई आपल्यासोबत इथं आली. त्यामुळे तुम्ही इथं येणं, तुम्ही त्यांच्या पाठीशी असणं खूप गरजेचं आहे. तुमचा हात त्यांच्या पाठीशी असेल तर ते कुठेही पोहोचू शकतात. कुठेही म्हणजे ते एखादे शास्त्रज्ञ होऊ शकतात, एखाद्या अशा ठिकाणी, एखाद्या अशा पदावरती जाऊ शकतात की ज्यां ज्याचा त्यांनी विचार केलेला नसतो. आईचा पाठीमागं हात असणं खूप गरजेचं असतं. आईच्या हाताशिवाय एखादी व्यक्ती पुढे नाही जाऊ शकत आहे. आज आपण इथे एकत्र सगळे जमलो आहोत एका अत्यंत पवित्र आणि प्रेमळ नात्यासाठी, म्हणजेच आपल्या आईचा सन्मान करण्यासाठी. आज मातृदिन आहे. आई म्हणजे निस्वार्थ प्रेम, त्याग आणि धैर्याचा मूर्तिमंत अवतार आहे. आई आपल्या लेकरासाठी सर्व काही सोडून देऊ शकते. आपल्याला एक घास भरवताना ती स्वतः उपाशी राहू शकते. आपल्याला हसताना पाहण्यासाठी ती आपल्या वेदनाही लपवते. अशी असते आईची माया. आपण कितीही मोठं झालो, कितीही यशस्वी झालो तरी आपल्या प्रत्येक यशामागे आईची मेहनत आहे आणि आशीर्वाद असतो. तिच्या शब्दात शक्ती असते आणि स्पर्शात शांती असते. म्हणूनच आजचा दिवस फक्त आईचे आभार मानण्याचा नाही, तर तिच्यावर जीवापाड प्रेम करण्याचा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आपण आज ठरवूया की केवळ आजच नव्हे तर प्रत्येक दिवशी आपण आपल्या आईचा सन्मान करू, तिला वेळ देऊ आणि तिची काळजी घेऊ. आई म्हणजे आई आहे म्हणून सगळं आहे. आईशिवाय जीवन अपूर्ण आहे. तिचं माझं तीच माझं विश्व आहे, तीच माझं दैवत आहे. आपली आई ही आई वडिलांपेक्षा मोठं दैवतच नाहीये कोणी. जेवढं तुम्ही आई वडिलांचं ऐकाल, कुठलीही आई वडील आपल्या मुलाचं चांगलं व्हावं म्हणून त्याला काय सांगत नसतात, आपल्या मुलाचं सॉरी वाईट व्हावं म्हणून त्याला काय सांगत नसतात. जे पण काय सांगतात ते चांगलं व्हावं म्हणूनच सांगतात. एखादी गोष्ट समजा त्यांनी सांगितली, मुलांना राग येतो की आई वडील ह्याच्यासोबत जाऊ नको म्हणतात, इथं जाऊ नको म्हणतात, हे करू नको म्हणतात. ते हे का सांगतात? तर त्यांनी त्याचा अनुभव घेतलेला असतो की ते का नाही करायचं, ते काय केलं तर काय होईल हे आई वडिलांना माहित असतं. पण जे मुलं असतात, लहान वय असतं, त्यांना कळत नाही आई वडील असं का सांगतात, त्यांना राग येतो. असे समाजात अनेक उदाहरणं आहेत जी लहान मुलं खूप कमी वयात बिघडली. त्याचं कारण हे असतं की आई वडील सांगतात पण ती ऐकत नाहीत. का ऐकत नाही? तर त्यांना असं वाटतं की हे माझे मित्र चांगले आहेत, पण आई वडील मला त्याच्यासोबत जाऊ देत नाहीत. पण ते कसे आहेत, त्यांचे गुण काय आहेत हे आई वडिलांना आधी माहीत असतं, त्यामुळे आई वडील तिथं जाण्यापासून त्याला रोखतात. बघा, माझ्या पण आईबद्दल मी चार शब्द बोलते. माझी आई रोज लोकांच्या शेतात कामाला जाते. आम्ही चार बहीण भावंड आहोत. रोज लोकांच्या शेतात कामाला जाऊन तिने मला शिकवले. मी स्वतः एम कॉम आहे, माझं पुणे युनिव्हर्सिटीतून एम कॉम झालेलं आहे. त्यानंतर मी यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटीमधून ॲग्री डिप्लोमा केला. माझी आई कधीही मला म्हणली नाही की तू एवढं शिकून काय करणार आहेस. माझी आई नेहमी म्हणते की तुझं शिक्षण तुला उपयोगाला येईल. माझ्या आईची चौथी शाळा झालेली आहे.
मला मामा नाही आहेत, त्या पाच जणी बहिणी होत्या, त्यांना या आजोबांना शिकवणं झालं नाही. तिची फक्त चौथी शाळा झाली, पण तिने आम्हाला शिकवलं. मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे. माझा भाऊ पुणे एस आर पी पोलीसमध्ये पोलीस आहे. माझी लहान बहीण पोलीस भरती करते. आता लास्ट एक्झामला ती एक मार्कामध्ये गेलेली. त्यामुळे भावानं स्वतः वैयक्तिक आई वडिलांनी, आईने सांगितलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे की जर तू पोलीस असशील तर तू तिला शिकवू शकतोस. त्यासाठी तिच्यासाठी त्यानं दीड महिना सुट्टी काढून तो इथं थांबलाय. का तर आता पुढच्या महिन्यात भरती आहे. म्हणजे आईचे शब्द बघा, आईने सांगितलं की तू आहे तर तिला पण झालं पाहिजे, तू पोलीस होऊ शकतो, मग ती का नाही होऊ शकत, ती होऊ शकते, फक्त तू तिला साथ दे. त्यासाठी भावाने सुट्टी घेऊन आज इथे अकॅडमी चालू केलेली आहे. ज्यावेळेस माझा भाऊ अकॅडमीला म्हसवडला होता, मला चांगला आठवतं, भाऊ म्हसवडला होता अकॅडमीला, एक एक दिवस त्याने फक्त वडापाव खाऊन काढला. का काढला तर आईला सांगितलं तर आई झोपायची नाही की मला इथे डब्बा भेटला नाही, मेसची फी भरायची राहिली. आईनं अक्षरशः गळ्यातलं वरचं जे मंगळसूत्र असतं ते पण गहाण टाकलं त्याच्या शिक्षणासाठी, ते मोडलं तिनं. त्याच्यानंतर जेव्हा मी कमवायला लागले त्यावेळेस मी केलं तिला ते. म्हणजे एवढं आईचं महत्व असतं की तिनं कधी तिचा सोनं सुद्धा तिने विचार केला नाही. आपली मुलं आपली मुलं हीच आपली संपत्ती आहे. ह्यांना आपण जेवढं जास्त शिक्षण देऊ तेवढं ती संपत्ती वाढवत जातील असा तिचा विचार होता. तिने तिचा विचार केला नाही की उद्या मी लग्नाला गेले तर चार बायका म्हणतील की हिच्या गळ्यात एकही मणी सोन्याचा नाही. कधीच तिने त्याचा विचार नाही केला. मी स्वतः इथे खाली यशोदा ज्वेलर्समध्ये, त्याच्यानंतर माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न होतं, माझ्याकडे पैसे साठले होते, मी काम करून साठवलेले पैसे होते, त्याच्यातून मी तिला अर्ध्या तोळ्याचं गळ्यातलं आणि अर्ध्या तोळ्याचं कानातलं घेतलं. का तर माझ्या चार मावशा लग्नाला आल्या होत्या, त्यांच्या सगळ्याकडे सोनं होतं आणि माझ्या आईच्या गळ्यात काहीच नव्हतं. म्हणजे एवढं आईचं महत्व असतं. त्यामुळे तुमचा आधार तुमच्या मुलांसाठी खूप महत्वाचा आहे. तुम्ही तुम्ही खंबीर असाल तर मुलं कुठेही जाऊ शकतात, कितीही शिकू शकतात, कितीही मोठ्या पदाला जाऊ शकतात. तुमची मुलं हीच तुमची संपत्ती आहे. मुलं जेवढं तुम्ही जास्त शिक्षण द्याल तेवढे ती पुढे जाऊन चांगल्या <clears throat> उत्पन्न गटात जाणार आहे ती, तेवढंच तुम्हाला त्यांचा आधार राहणार आहे. त्यामुळे मुलांना मुलींना शिकवताना विचार करू नका, त्यांना जे शिकायचंय ते शिकू द्या. आणि मुला मुलींना पण एक सांगणं आहे की आई वडील तुम्हाला एवढ्या विश्वासाने इथं पाठवत असतील तर त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. ते जर तुम्हाला एवढे खंबीरपणे आज तुमच्यासाठी, तुमच्या सगळ्यांच्या आया नाहीत आल्या पण तुमच्या आल्या, तुमच्याबद्दल त्यांना वाटलं असेल की बाबा माझी मुलगी मला इथं चल म्हणते, माझा मुलगा मला चल म्हणतोय, तर आपण जायला हवं आपल्या मुलासाठी मुलीसाठी. म्हणून ते वेळात वेळ काढून हातातली कामं हातात ठेवून, काही जणांच्या घरून फोन येत आहेत तरी आया इथं थांबल्यात. का थांबल्यात तर मुलीने इथं सांगितलं की माझ्या इथं क्लासमध्ये कार्यक्रम आहे, तू चल. त्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला आई वडील एवढं फ्रीडम देतात, एवढं स्वतंत्र देतात, एवढं शिक्षणासाठी तुम्हाला खेडेगावातून इथं पाठवतात, इथं पाठवत असताना त्यांच्या मनात शंभर प्रश्न आलेले असतात की कशी जाईल, कशी येईल, एस टी मिळेल का, ज्या ठिकाणी जाते तिथं सुरक्षितता आहे का, तिथं लक्ष देत असतील का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ते तुम्हाला इथेपर्यंत पाठवतात. ह्याचा अर्थ ते किती खंबीर आहेत बघा. तुमच्यासोबतच काही मैत्रिणींची लग्न झाली असतील, तुमच्या मागच्या पुढच्या मुलींची लग्न झाली असतील, तुमची झाली नाहीत, कारण तुमची आई खंबीर तुमच्या पाठीशी उभी आहे. तसंच माझ्या आईने केलं. माझ्या गावातल्या आठवीच्या मुलींची लग्न झाली आणि माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर माझं लग्न झालं. का तर आईला सांगत होत्या सगळ्या बायका की काय करायचंय शिकून, तुला देणार आहे का कमवून ती? आई म्हणली मला देऊ अथवा नाही देऊ. तिच्या पायावर उभी राहिली बास. आयुष्यात कुठंही तुम्हाला शिक्षण उपयोगी पडतं. तुम्ही स्वतःच्या पायावर उभं असणं गरजेचं आहे. मुलींना शाळा शिकवा आणि मुलींना पण सांगा नाही की आई एवढ्या खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहत असेल तर तुमच्यावरून आईला कोणी आ नाही म्हटलं पाहिजे. हे तुम्ही पहिला ठरवा. तुम्ही आईला वचन द्या की तुमच्यामुळे आईला कोणी म्हणलं नाही पाहिजे की तू शिकव म्हणत होती म्हणून मी शिकवलं. हे वडिलांनी सुद्धा नाही बोललं पाहिजे. एवढं तुम्ही व्यवस्थित राहा, चांगलं शिक्षण घ्या. मातृदिनाच्या सर्व आयांना खूप खूप शुभेच्छा.